हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही एवढा पसारा राडा वगैरे सगळं घेऊन चाललो आहे बीडला. तर फायनली श्रद्धाच्या डिलिव्हरीसाठी आम्ही बीडला चाललेलो आहोत. अजून काही डिलिव्हरीचं डेट फिक्स नाही आहे, कारण तिला आता सध्या फक्त 9वा महिना लागून 8 दिवस झाले होते तेव्हा आम्ही इकडे निघालो होतो बीडला. आता सध्या तर आम्ही येऊन पण 15 दिवस झालेत, पण अजून पण तिच्या डिलिव्हरीची डेट काही फिक्स होत नाही आहे.
हाय कर. हाय, हॅलो, नमस्कार. आम्ही चाललोय कुठं? बीडला. तुम्ही पण या म्हणा, आमच्या मामाच्या घरी या, मामाच्या दुकानात या. चला, बाय बाय.
सकाळी सकाळी लवकरच निघालो होतो, तर मस्त वातावरण झालं होतं. आणि ह्या घाटांच्या ठिकाणी येऊन ना असं पावसाळ्याच्या दिवसांमध्ये वातावरण तर खूप छान असतं, म्हणजे खूप हिरवंगार मस्त आणि असं मन पण शांत आणि सकाळी सकाळी रोड पण शांतच असतात सगळे. आणि त्यामुळे आम्ही लवकरच निघलो होतो, कारण हिला पण खूप त्रास होतो ना सध्या गाडीमध्ये वोमिटिंगचा वगैरे, तर मग बऱ्याच वेळा आम्हाला थांबावं लागू शकत होतं, म्हणून आम्ही लवकर निघालो होतो. आणि प्रवास पण छान झाला मस्त असं आणि नॉनस्टॉप आलो सकाळी सकाळी असल्यामुळे, कारण तिला पण त्रास झाला नाही. नाहीतर मग दुपारच्या वातावरणानंतर निघालो ना तर मग खूप जास्त उन्हामुळं पण त्रास होतो. तसं तर AC गाडी आहे, पण तिला ACचा प्रॉब्लेम आहे ना, म्हणजे AC लावलं का तिला मळमळ होतं, म्हणून मग आम्ही दर खिडक्या उघड्या ठेवूनच आलो होतो.
कसा अवतार झाला बघा आपला.
निजाम, काम कर ना, सरळ सरळ दोघांचं पण हे बघ ना, फोन पेला अमाऊंट.
बीडचे रस्ते भारी झाले पण आता. लाडक्या बहिणीची कृपा दिसते. बीडचे रस्ते, लाडक्या बहिणीची कृपा आहे. बबी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे छत्रपती शिवाजी महाराज ह्याक ह्याक दिसले का? हे हे दिसले का समोर पुतळा? घोडा आहे, सगळं आहे. बीड आलं बीड. चला चला, उतरा उतरा, बीड आलं, बीड आलं, चला. कोण आहे बीडला? मावशी आपल्या सोबत आहे. आजी बरोबर. अजून कोण आहे? भैया, मामा, बाबा सगळे आहेत है ना?
तर नाही ना रस्ता.
नाही, पुढं नाही आहो. जगे बिगे काय म्हणतात?
असं काहीतरी लावलेलं आहे ते.
ड्रेस आहे ते.
तेच ते.
आदर्श मार्केट आहे ते आमच्या बीडचं.
काय या.
तर फायनली आम्ही पोहोचलो आहोत बीडमध्ये. तर बीडमध्ये आल्यानंतर ना एक असं वेगळंच सॅटिस्फॅक्शन मिळतं. मेन म्हणजे मला तर वाटतं सगळ्या मुलींना आपल्या माहेरी गेल्यानंतर असंच मिळत असेल. आणि मेन म्हणजे आमचा शिवाजी महाराजांचा पुतळा दिसला का, आमची बीडची आन बान शान, तर ते दिसला का लगेच असं एक मनात असं दिलासा, असं नाही का, असं खूप भारी वाटतं आपल्या गावात आल्यावर आणि कसं शांत होतं मन. आणि आता फायनली आम्ही इथं आलेलो आहोत बीडमध्ये. तर इथे मम्मी <laughs> बसलेलीच होती दुकानात. तर मम्मीचं म्हणजे आमच्या भैयाचं दुकान आहे किराणा. आणि नंतर मग आम्हाला शूट करायलाच हे नाही झालं काही, कारण एकदा आलं ना मी सगळंच विसरून जाते इकडं आल्यानंतर. त्याच्यामुळे माझे व्लॉग्स पण खूप उशिरा उशिरा येतात, त्यासाठी मला खरंच समजून घ्या. त्यानंतर मग श्रद्धाना तिच्या हाताने पोहे बनवत होती, म्हणजे कडक पोहे म्हणतात, पोह्याचा चिवडासुद्धा म्हणू शकतो आपण त्याला. तर मग म्हटलं तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करावी. तर सगळ्यात अगोदर ना तिने ह्या पोह्यांना ना भिजवायचं वगैरे नसतं, तर हे आपल्याला तेलातच भाजायचे असतात. तर सगळ्यात अगोदर तिने तेल टाकलं आणि त्यानंतर त्यामध्ये मोहरी वगैरे टाकली, जिरे मोहरी जे काही आपल्याला टाकायचं असेल ते आपण टाकू शकतो. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकायचे आणि जिरे पण छान खरपूस भाजले गेले किंवा वास यायला लागला ना, मग नंतर त्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे वगैरे घालायचे. आणि ह्यामध्ये आपण खोबरं वगैरे पण घालू शकतो, पण आम्हाला काही खोबरं कोणाला आवडत नाही म्हणून तिने डायरेक्ट शेंगदाणेच घातले. तर आपण पोह्यांना कसं कांदा घालतो, तर कांदा नाही घालायचा ह्याच्यात, कारण हे कडक पोहे म्हणजे एक प्रकारचा चिवडाच झाला हा पोह्यांचा. तर तसं करून ठेवता येतो आणि कांदा घातला ना मग ते होणार नाही म्हणून. आणि आपल्याला जेव्हा जर कांद्याचे पोहे खाऊशी वाटले ना, तर काय करायचं, सरळ ना तेलात थोडंसं कांदा परतवायचा आणि त्यामध्ये ना थोडंसं अगदी म्हणजे एक घोटभर पाणी घालायचं आणि त्यामध्ये आपल्याला लागतात तेवढे, म्हणजे त्या पाण्याला उकळी आली का त्यामध्ये आपल्याला हे कडक पोहे टाकले ना तर इन्स्टंट पोहेसुद्धा आपले रेडी होतात. काहीच टाकायची गरज नाही, फक्त कांदा आणि पाणी. आणि जर कांदा पण नसेल ना टाकायचा तर काय करायचं, एका वाटीमध्ये हे आपण केलेले कडक पोहे आणि त्यामध्ये थोडंसं उकळतं, थोडंसं म्हणजे अगदी घोटभर पाणी टाकायचं आणि ते झाकून ठेवायचं आणि मग ते पोहे सॉफ्ट पडले ना तर एकदम आपले इन्स्टंट पोहे रेडी होतात. तर त्यानंतर ना यामध्ये मी हिरवी मिरची घातली होती, ती परतल्यानंतर कोथिंबीर वगैरे घातली आणि त्याला पण छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये हळद घालायची. हळदीशिवाय ह्या पोह्यांना कलर येणार नाही, तर हळद घालायची. याची ही रेसिपी मी या अगोदर पण शेअर केलेली आहे, तरी पण म्हटलं परत एकदा आपण शेअर करावी. तर ही मी श्रद्धाकडूनच शिकलेली आहे रेसिपी. आम्ही परत पहिलं नव्हतं करत असं ही रेसिपी, पण श्रद्धा तिच्या सासूबाईंकडून शिकली होती, तर तिने मला पण शिकवली होती, तर मी पण एकदा घरी बनवली होती आणि आज मग ती बनवत होती तर म्हटलं शूट करावं. त्यानंतर तिने त्यामध्ये ना थोडंसं मीठ घातलं चवीपुरतं. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पोहे घालून द्यायचे सगळे. आणि पोहे घातल्यानंतर ना तिथून पुढची जी प्रोसिजर आहे ना ती एकदम फटाफट करायची असते, नाही तर ते पोहे असे खाली करपतात. आणि आपल्याला ना ह्या तेलात एकदम ते पोहे असे कडक होईपर्यंत भाजायचे असतात, म्हणून ना या पोह्याला कडक पोहेसुद्धा म्हणतात किंवा पोह्यांचा चिवडासुद्धा म्हणू शकतो आपण. पण पोह्यांचा चिवडा म्हणलं ना तर त्यामध्ये ना खूप तेलात ते अगोदर तळून वगैरे घ्यायचे आणि मग त्यामध्ये हे सगळं मिक्स करायचं असं असतं. पण हे कडक पोह्यांमध्ये तसं नाही, एकदम पोह्यांसारखीच टेस्ट असते, फक्त कांद्याची टेस्ट वगैरे सगळी टेस्ट यामध्ये आहे. आणि एकदम आता हे पटापट असे हलवून घ्यायचे आणि त्याचबरोबर आपले फटाफट हलवून हे कडक पोहे पण रेडी झालेले आहेत. म्हणजे रेडी अजून झाले नाही, पण एकदम पटापट हलवून ते ना असे त्या तेलामध्ये असे कडक करून घ्यायचे, त्याचा असा कुरकुरीत आवाज आला पाहिजे. आणि कुरकुरीत आवाज आला, सगळे पोहे व्यवस्थित पिवळे झाले का मग समजायचं आपले पोहे रेडी झाले. तर ते इथं पाहू शकता व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत हे पोहे, एकदम कडक झालेले आहेत. आणि खरंच इतकी खुसखुशीत लागतो ना हा चिवडा, खायला पण छान टेस्टी लागतो आणि दिसायला तर भारीच दिसतो, एकदम टेम्पटिंग दिसतो. तर तुम्ही जर कधी ही रेसिपी ट्राय केली नसेल तर एकदा नक्की मी सांगते म्हणून ट्राय करून पहा, खरंच खूप छान होते ही रेसिपी. तर अशा पद्धतीने आपले रेडी झालेले आहेत कडक पोहे. तर श्रद्धाने तिच्या हाताने बनवले होते. तर आम्ही मम्मीकडे आलो ना तर आमच्या असतंच काही ना काही असे वेगवेगळ्या डिश आम्ही ट्राय करत असतो. तर त्यानंतर ना आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो. बिट्टूचा बड्डे आहे 25 जुलैला, तर त्याच्यासाठी ना मला गिफ्ट घ्यायचं होतं. आणि मला ना माहीतच नाही, ह्याने ना थोडासा मोबाईल बघता बघता माझी मोबाईलची बॅटरी डाऊन करून ठेवली आणि मी एवढाच व्हिडिओ शूट केला. आणि लगेच म्हणजे ज्या दुकानात मी त्याच्यासाठी गिफ्ट घ्यायला गेले ना तर तिथं जात म्हणजे त्या दुकानात जाताच माझा मोबाईल स्विच ऑफ झाला. आणि मग तिथेच मी त्यांच्याकडनं आयफोनचं चार्जर घेतलं आणि मोबाईल चार्ज केला, 10-15% चार्ज केला. मग कारण मला गुगल पे करायचे होते तिथे पैसे, त्यांना पैसे देण्यासाठी मोबाईलमध्येच पैसे होते. आजकाल सगळे व्यवहार ऑनलाईन झालेत ना, त्याच्यामुळे सगळे त्याच्यातच पैसे होते, मी कॅश घेऊनच नव्हते गेले. म्हणून मग त्यांच्याकडनं चार्जर घेतलं, थोडासा मोबाईल चार्ज केला आणि त्यांचं पण पेमेंट केलं. आणि हे गिफ्ट घेतलेलं आहे मी बिट्टूला बड्डेसाठी. तर ही चांदीची साखळी आहे. मी बऱ्याच रील्स वगैरे पाहिल्या की लहान मुलांच्या गळ्यात चांदीची साखळी असावी, त्याने त्यांची बुद्धी तल्लख राहते आणि त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं असतं. तर मग मी त्याच्यासाठी ही गिफ्ट घेतलेलं आहे चांदीची साखळी. तर तो खूप खुश झाला होता ते बघून. तर घरी आल्यानंतर मी त्याला ट्राय करून बघितली ना, तेव्हा मी त्याचा हा व्हिडिओ काढला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे बिट्टूचं गिफ्ट आणि आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.